नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज तेरा जानेवारी वार मंगळवार आणि आज आलेला आहे भोगीचा पवित्र दिवस. त्यामुळे तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. कारण मकर संक्रांतीच्या अगदी एक दिवस आधी bhogi हा सण साजरा केला जातो आणि या दिवसाला आपल्या संस्कृतीत फार मोठं महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांती हा इंग्रजी वर्षातील पहिला सण मानला जातो आणि म्हणूनच या सणाला धार्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. कारण या काळात सूर्यदेव आपली दिशा बदलतात आणि या भोगीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दानधर्म करणं आणि सत्कर्म करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. भोगीच्या दिवशी सूर्यदेव आणि इंद्रदेव यांची पूजा करून त्यांना जल अर्पण केलं जातं आणि असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवांची मनापासून पूजा केल्याने जीवनातील दुःख, पाप आणि अडचणी दूर होतात आणि आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी येते. या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते, कारण या काळात सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो आणि त्यामुळे देवतांचे दिवस सुरू होतात असं धार्मिक मान्यतेनुसार सांगितलं जातं. तसेच असंही म्हटलं जातं की या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडले जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान, सेवा आणि उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत अनेक पटीने अधिक फलदायी ठरतात. आणि म्हणून आपल्या शास्त्रांमध्ये भोगीच्या दिवशी करण्यासाठी काही खास आणि प्रभावी उपाय सांगितले गेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असाच एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय शेअर करणार आहे, जो आज मंगळवारी भोगीच्या दिवशी तुम्ही नक्की करू शकता. आणि विशेष म्हणजे तुम्ही bhogi साजरी केली नसेल तरीही हा उपाय करण्यास काहीही अडचण नाही. आज संध्याकाळी कापुरासोबत एक खास वस्तू जाळायची आहे आणि हा उपाय केल्याने घरातील भांडणं, तणाव, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा आणि वाईट भोग दूर होण्यास मदत होते. तसेच कुटुंबाची, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास सुरू होतो. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कापुरासोबत कधी आणि कशा पद्धतीने जाळायची आहे आणि हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच हाईप बटनला सुद्धा क्लिक करा. तर मंडळी, भोगीचा हा दिवस खरोखरच खूप महत्त्वाचा आणि अतिशय शुभ मानला जातो, कारण या भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील जुने वाईट भोग, दुःख, दारिद्र्य आणि सतत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी हा सगळ्यात योग्य आणि प्रभावी दिवस मानला जातो. आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत एक खास वस्तू जाळायची आहे.
ज्या घरामध्ये आज संध्याकाळी हा उपाय केला जाईल त्या घरातील दुःख, दारिद्र्य, अडथळे आणि समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की भोगीचा हा दिवस संकटे, दुःख आणि वाईट भोग दूर करण्याचा दिवस मानला जातो. आणि या दिवशी जर आपण श्रद्धेने आणि विश्वासाने काही प्रभावी उपाय केले तर घरातील नकारात्मकता दूर होऊन माता लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुमच्या आयुष्यात वारंवार आर्थिक अडचणी येत असतील, मेहनत करूनही पैसा हातामध्ये टिकत नसेल, घराची भरभराट होत नसेल, व्यवसाय नीट चालत नसेल, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होत असेल किंवा पैसा आला तर तो कोणत्या ना कोणत्या कारणाने लगेचच खर्च होऊन जात असेल, म्हणजेच जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे दहा रुपये खर्च होत असतील, तर हे सर्व संकेत असे दाखवतात की माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही. पण लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसा असणं एवढंच नाही, तर घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि समृद्धी असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, क्लेश, तणाव सुरू असतील तर नक्कीच घरामध्ये काही ना काही दोष हा असू शकतो. मग तो पितृदोष असू शकतो, वास्तुदोष असू शकतो, कोणाची नजर लागलेली असू शकते किंवा आपण स्वतःच आपल्या जुन्या कर्मांचे भोग भोगत असू शकतो. आणि म्हणूनच या भोगीच्या दिवशी ही एक खास वस्तू घरात जाळल्याने घरातील अडचणी, समस्या आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊन कुटुंबाची, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होण्यास मदत होते. तसेच घरामध्ये सुखशांतीचा वास निर्माण होतो. जर घरात लहान मुले रडत असतील, चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा मोठी मुले भरपूर शिकलेली असूनही त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, तसेच लग्नाच्या वयाच्या मुलामुलींचे विवाह योग जुळून येत नसतील, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय आज संध्याकाळी भोगीच्या दिवशी नक्की करायचा आहे. जर तुम्ही आज भोगीला संध्याकाळी श्रद्धेने हा उपाय तुमच्या घरात केला तर तुमच्या घरातील समस्या दूर होण्यास नक्कीच सुरुवात होईल आणि सूर्यदेव, माता लक्ष्मी तसेच इंद्रदेव यांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर प्राप्त होईल. तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे आणि शक्य असल्यास संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ किंवा दहा वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो असं मानलं जातं. आणि या वेळेत हा उपाय केल्यास घराकडे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी अधिक आकर्षित होते. तर हा उपाय सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप किंवा अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा लावायचा आहे आणि तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण भोगीच्या दिवशी दीपदानाला खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे हे सर्व दिवे आधी लावून तुम्हाला मगच शांत मनाने आणि श्रद्धेने उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळण्याचं भांड लागणार आहे किंवा तुम्ही एखादी मातीची पंटी घेतली तरी सुद्धा चालेल किंवा एखादी स्टीलची प्लेट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल, पण भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर तोच घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा जो असतो तर तो घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला त्या कापुरासोबत ठेवायचा आहे.
दालचिनी ही आपण मसाल्यामध्ये वापरतो, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी दालचिनी ही खूप महत्त्वाची असते आणि म्हणून तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा दालचिनीचा वापर हा केला जातो. दालचिनी ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि घरात दालचिनी जाळली तर खूप शुभ मानली जाते. म्हणून एक छोटासा दालचिनीचा तुकडा तुम्हाला त्या कापरावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला हे काळे तीळ डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना वाईट भोग, कर्म, दुःख दूर होऊन सुखाचे दिवस येऊ द्या असं तुम्हाला म्हणत हे तीळ जे आहेत तर ते आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींवरनं उतरवून घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळे तीळ जे आहेत तर ते घेण्याची गरज नाही. एकच चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि घरातल्या सर्वांवरनं तुम्हाला ते उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरातील लहान मुलांवरनं, आजारी व्यक्तींवरनं तुम्हाला ते उतरवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा हे तीळ तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्या कापरावरती तुम्हाला टाकायचं आहेत. आणि सोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या सुद्धा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. आता काही वेळाने ते भांड तुम्हाला तुमच्या देवघरासमोरनं उचलायचं आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे भांडं घेऊन जायचं आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला हे भांडं मधोमध ठेवून द्यायचं आहे किंवा उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला साईडला ठेवलं तरीही चालेल, पण शक्य असेल तर तो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध म्हणजे सेंटरला हे भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हे भांडं तिथेच राहू द्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. आता हे भांडं शांत झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्यामध्ये जी काही दालचिनी किंवा लवंगाची राख तयार होईल तर ती राख तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायची आहे. लहान मुलं असतील तर लहान मुलांच्या कपाळावरती मधोमध जिथे मेंदू असतो तर तिथे तुम्हाला हा एक तिलक लावायचा आहे. तसेच स्त्रियांनी आपल्या जोडव्यांना सुद्धा ही राख जी आहे तर ती लावायची आहे आणि थोडीशी राख ही आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती सुद्धा चोळायची आहे आणि त्यानंतर या वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या खोडाजवळ सुद्धा टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर घरातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन सुखाचे दिवस येतील आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर पहा, आज दिवसभरामध्ये ते जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुमच्या घराजवळ जर शनी मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्कीच तुम्हाला शनिदेवाला काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि तुमच्या जीवनातील सर्व वाईट कर्म, दुःख, भोग दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी जो व्यक्ती शनिदेवाला काळे तीळ अर्पण करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व वाईट भोग, कर्म, दुःख, दरिद्रता ही दूर होते आणि शनिदेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो.
तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.